हॅलो, मी अभिजित. आज आपण आलो होतो डी वाय पाटील कॉलेजजवळच्या नवीनच सुरू झालेल्या सात्विक मिसळच्या आउटलेटमध्ये. आपण बाकीच्या फूड ब्लॉगरसारखं उगाच काहीतरी गोड गोड बोलून रिव्ह्यू नाही करणार. चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईटच म्हणायचं. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकशे अकरा रुपयांना अनलिमिटेड तंदूर मिसळ मागवली. अशा या छोट्याशा मटक्यात दम दिलेली ही मिसळ आली. मिसळ चवीला चवदार लागत होती. त्यात तंदूरचा फ्लेवर असल्यामुळं काहीतरी नवीन खाल्ल्याचा फील होता. या मिसळमध्ये तुम्ही दही सोडून सगळं अनलिमिटेड मागवू शकता. एकंदरीतच मिसळ चवीला छान होती, पण किंमत थोडी जास्त वाटली. शंभर रुपयांना ही मिसळ परवडली असती. बाकी आम्ही बिल द्यायला गेलो तर बिल झालं एकशे एकतीस रुपये. नंतर लक्षात आलं की टेबलवर आधीपासूनच ठेवलेल्या पाणी बॉटलचे सुद्धा वीस रुपये एक्स्ट्रा लावलेले आहेत. ही गोष्ट जरा मनाला खटकलीच. बॉटल आधीपासूनच टेबलवर ठेवली असल्यामुळं आम्ही ती फ्री समजूनच पिलो. ही गोष्ट त्यांनी कस्टमरला अगोदरच सांगायला हवी. बाकी मिसळ छान होती. तुम्ही एकदा नक्की ट्राय करू शकता. पुन्हा भेटू नवीन जागेवर नवीन चवीसह.